एका लहानशा गावात एक तरुण राहत होता. तो नेहमी विचार करायचा, माझं आयुष्य असंच चालू राहणार का? मी काहीतरी मोठं करू शकतो का? पण त्याला दिशा सापडत नव्हती. एका दिवशी त्याने ऐकलं की गावात एक ज्ञानी बौद्ध गुरु आले आहेत. ते जीवनाचा खरा अर्थ शिकवतात. तो खूप उत्साहाने त्यांच्या भेटीला गेला आणि आदराने म्हणाला, गुरुजी, मला यशस्वी व्हायचंय. पण कसं? कोणता मार्ग योग्य आहे? गुरुजींनी डोळे मिटले, हलकसं हसले आणि म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगतो. एक शेतक्याची गोष्ट जी तुझं आयुष्य बदलू शकते. एका गावात एक गरीब शेतकरी राहायचा. दिवस राबराब राबायचा, पण परिस्थिती काही बदलायची नाही. नेहमी तक्रार करायचा, का रे देवा, मी इतकी मेहनत करतो, तरी माझं नशीब का फिरत नाही? एके दिवशी त्याची भेट एका बौद्ध भिक्षूशी झाली. तो भिक्षू अत्यंत शांत, समाधानी आणि आनंदी दिसत होता. शेतक्याने आश्चर्याने विचारलं, तुमच्याकडे पैसा नाही, मोठं घर नाही, तरी तुम्ही एवढे आनंदी कसे? भिक्षूने गूढ हसत उत्तर दिलं, कारण मी कधीही रिकामा बसत नाही. शेतकरी गोंधळला, म्हणजे? भिक्षू म्हणाले, जो व्यक्ती सत्य शिकतो, स्वतःला सुधारतो, तोच खरं सुख अनुभवतो. रिकामा वेळ म्हणजे आळस, चिंता आणि दुःखाचं घर. शेतक्याने त्या दिवशी ठरवलं, आता मी कधीही रिकामा बसणार नाही. आणि बघता बघता काही वर्षांत त्याने स्वतःचं आयुष्य बदलून टाकलं. यशाचे 7 बौद्ध नियम. 1. कधीही रिकामे बसू नका, नवनवीन गोष्टी शिकत राहा. आज वेळ आहे, उद्या असेलच असं नाही. तुमच्याकडे मोकळा वेळ आहे, मग तो घालवू नका. नवीन कौशल्य शिका, एक चांगलं पुस्तक वाचा, काहीतरी नवीन करा, कारण हा वेळ पुन्हा येणार नाही. 2. ध्यान आणि शिस्त यशाचा खरा मंत्र. बौद्ध धर्म सांगतो, ज्याचं मन शांत त्याचं भविष्य उज्ज्वल. सकाळी उठून मोबाईल पाहण्याऐवजी ध्यान करा. स्वतःला ओळखा. जेव्हा तुम्ही आतून मजबूत व्हाल, तेव्हाच बाहेरच्या जगात यशस्वी व्हाल. 3. तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा. तुमचे विचारच तुमचं आयुष्य घडवतात. तुम्ही सतत म्हणत असाल, मी काही करू शकत नाही, तर हो, तुम्ही खरंच काही करू शकत नाही. पण जर म्हणाल, मी नक्कीच यशस्वी होईल, तर पहा, संधी तुमच्या दारात येऊन उभ्या राहतील. 4. कर्म करा, फळाची चिंता सोडा.
मेहनत करणाऱ्याला फळ मिळेच, पण योग्य वेळी. काही लोक म्हणतात, मी एवढी मेहनत करतो, पण काहीच होत नाही. पण लक्षात ठेवा, झाड फळ देण्याआधी त्याच्या मुळांना मजबूती द्यावी लागते. सतत प्रयत्न करत राहा आणि एक दिवस तुमचा क्षण नक्की येईल. 5. संयम आणि सातत्य ठेवा, हार मानू नका. एका दिवसात काहीही बदलत नाही, पण दररोज थोडं थोडं बदललं तर संपूर्ण आयुष्य बदलतं. रोज एक छोटंसं पाऊल टाका, पण थांबू नका, कारण सातत्यच यशाचा खरा मंत्र आहे. 6. साधं जीवन जगा, अहंकार सोडा. आयुष्याची खरी गोडी साधेपणात आहे. मोठ्या गाड्या, आलिशान घर, स्टेटस हे सगळं मिळालं तरी समाधान नाही, कारण ते मनात असतं. ज्या व्यक्तीकडे कमी अपेक्षा असतात तो जास्त आनंदी असतो. 7. इतरांची मदत करा, कारण जे देता तेच परत मिळतं. तुमचे यश फक्त तुमच्यासाठी असेल तर त्याला फार अर्थ नाही. इतरांना मदत करा, कुणाला तरी प्रेरणा द्या आणि बघा तुमच्या आयुष्यात किती आनंद येतो ते. कारण खरं समाधान फक्त देण्यात आहे. शेवटचा संदेश, आता काय करणार? तो तरुण गुरुजींचं ऐकून भारावून गेला. त्याने ठरवलं, मी आता कधीही रिकामा बसणार नाही. आणि खरंच काही वर्षांनी तो एक यशस्वी, समाधानी आणि आनंदी व्यक्ती बनला. आता प्रश्न फक्त एकच, तुम्ही अजून रिकामे बसलात का? काहीतरी शिका, नवीन संधी शोधा, स्वतःला सिद्ध करा. यश तुमच्याच हातात आहे, उठून काहीतरी करा. नमो बुद्धाय.